Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you. चला तर चाललो दुकानावर. सकाळचं वाजलं साडेसहा वाजलं. चला आता ही जेली कुठे अजून? पोरा पोरा जेली कुठे? माल आपला आलेला गाडी तिथं उभी आहे. बंटीची वाट बघता. जेले जेले, हॅपी न्यू इयर. नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चल बाय. मला पण दे ना शुभेच्छा, बोलता नाही येत का? चला आता या. चला तर पोचलो दुकानामध्ये. तर यायला पहिले बरं सगळा मावळा उतरून जाऊ. असती असती काम कर. हा लागला नाही लागला का?
नाही लागला नाही ते असं.
असते वर्षा. चला ये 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 काढ चल ओढ तिला. चला तर काहीच पोचलो दुकानामध्ये. या साईडला आपला इटली म्हणजे आपला आकाश पाजवत कात्या. टाइम बा किती झाले? साडेसात वाजायला आला. आज लय लवकर येऊन धंदा लावलेला आम्ही. या साईडला मस्त मांजरी आहेत, बोंबील आहेत, बाजऱ्यात मस्त पापलेट हलवा. या साईडला मस्त राण्या आहेत. राण्या बघा कशा आहेत. एक राणी दीड पावशेरची राणी अशी आहे. त्या साईडला मस्त जितारी आहे, हलवा जसा लागेल तसा आम्ही काढून द्याव. बघा कसा मावरा मस्त. ते साईडला बरोबर ते चिंबोरे आणलेले आहेत वापस. वाव वा कशी मस्त पिवली पिवली धमाक वाव. या साईडला मस्त कोलबी, ते खारींचं घोड, हे पोचे. या बघा चिंबोऱ्या सगळ्याने बघा. यामधला वेगळे वेगळी चिंबोरी वलका. तर कशी वलकाची? तर ही चिंबोरी वेगळी, कारण हिचा कलरच वेगळा, आवरे एकच वेगळी आहे. चला याने या साईडला माझा मावरा भरलेला आता माल दिसतो लागला, पॅक करून घेतलेला. आणि इथे आईला सुरम कोळबीचा टप वापस. जास्ती मावराचं काही ना, मला पिवली वाव दिली, काली वाव दिलेली आहे. पाजो खात्या लई चालबाजी करते ना ते.
खत
खाली वा खाली नजर हटी दुर्घटना घटी.
दुर्घटना घडली.
मग असा होन.
तसं हो, तुझ्या पायाला दिले तसं ना.
हा माझा पण तसाच झाले म्हणून सांगतो. हे बघ म्हणून सांगतो.
त्यावेळेला फोन कर ना.
पैसे नाहीत
मी तिथे पाकिट
बाकी नाही. तो आईचा बाकी दे, तुझे बाकी नाही रे.
माझी पाकिट लवकर फोन कर.
चला गाईज, या ही बघा ऑर्डर पोच्यांची. किती किलो आहेत? तीन किलो पोचे आहेत. ते त्यांना घरा घेऊन जायचं, डिलिव्हरी करायची आहे. तर आता मी स्वतःच आता डिलिव्हरी करला. ये आहेत अजून पापलेट आहेत त्यांची एक एक किलोचा सर्ग वाव घेतले दीड किलो. मस्त पिवली वाव आहे, ती वाव घेतलेली आहे. तर आता यो स्वतः मी त्यांना डिलिव्हरी घेऊन जाणार आहोत पलावा सिटीमध्ये, कारण की घर मलाच माहिती आहे ना, त्याच्यामुळे यांना माहीतच नाही कोणाला. किती किलो हे? तीन किलो आहेत. अजून अर्धा किलो, साडेतीन किलो. मला वाटला पाच किलो, कारण की असना मोठा घमेला आणले बोलल्यावर त्याचे मुला. चला आता ऑर्डर घेतलेली आहे, तर आता घेऊन चाललो. बराच वजन आहे बाबा. चला चला आतमध्ये या. कुठे याला बटा? तीन नंबर, तीन नंबर, तीन नंबर. चल चला या. आता डिलिव्हरी करून आलेला आहो. पहिले आले आल्या पहिले नाश्ता करू. मस्त चण्याची डाल आणि डाल मुंडी बनवले. पारीचा खिमाच करून टाकला, डाल तर दिसच नाही ते. तरी चला खाऊन घेता. आपली युट्यूब फॅमिली आले भेटायला. ताई कशा आहात तुम्ही?
मस्त मस्त.
मस्त ना, मजेत ना?
मजेत मजेत.
कुठून आल्या तुम्ही?
वरळी.
मुंबई. मुंबईवरून. तर आल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार.
हा हा. आम्हाला पण तुमचे व्हिडिओ खूप आवडतात. आम्ही ताईंना बघतो, आईंना बघतो, अं, किशोरीला पण बघतो.
धन्यवाद, धन्यवाद.
आम्हाला खूप आवडतं. मस्त. रोशनला पण पाहतो.
कुठं चालल्या?
आम्ही आता बदलापूरला चाललो.
याचे पण व्हिडिओ बघतो आम्ही.
बदलापूरला चालल्या. काही नेता का मच्छी?
नाही, आम्ही नाही खात.
मच्छी नाही का?
नाही.
दर्शनात बघतो त्या सर्वांचे बघतो म्हटलं. सगळ्यांचे बघ, एक मागे एक सगळेच येतात ना, मग सगळ्यांचेच व्हिडिओ बघतो.
ती बघा आपली पूजाताई येले चालल्यान सगळी गोव्याला फिरायला. तर ती आपल्या दुकानात नेले मावरा न्यायला. आता भाऊ किती हजाराचा मावरा नेतं खायासाठी चालले ना ती आता गोव्याला.
हा.
मस्त मजा कर, मस्त व्हिडिओ भारी भारी बनव ना, आम्हाला दाखव बस.
चार पाच दिवस येणार नाही. हा का पंधरा दिवस येऊ नको.
अरे बाबा पंधरा दिवस. हा
हा, नवरा सगळा डोक्यावर घर घेईल माझा.
<laughs>
जा.
ते पाहिजे मावरा बोल.
हा, पापलेट सांगले मी तर काही खात नाही मच्छी.
हा किती पापलेट द्या?
मी मला खाली मटणच लागतो मला.
अर्धा किलो, एक किलो?
मटण पण घेते बनवून. मला खाली पापलेट दे.
अर्धा किलो, एक किलो पापलेटा तुला दोन हजार रुपये किलो देईन.
किती दोन?
कोळवी तुला आठशे रुपये किलो देईन.
ठीक आहे, चालेल चालेल चालेल.
पैसे दिला तर मावरा देईन, कारण की घरा नाही चालला, पार्टी करायला चालवले म्हणून.
हो, देता ना, देता ना बाबा.
समजला ना?
गुगल करता गुगल.
पहिले ये बघ तिथं गुगल लगेच मार. पोचलो घरा. घरा पोचलं ना बघा आईसाठी बर्थडे केक आलेला आहे. आपल्या युट्यूब फॅमिलीने पाठवलेला आईसाठी बर्थडे केक. काय रे बाबू, मामाला खाऊ दे. कोणाचा बर्थडे आहे?
तुझा घे टाक.
माझा नाही, आईचा आहे बाबू. हे बघा ते जायला फ्रीज मध्ये ठेवता.
बाबूचा ठेव फ्रीज मध्ये.
अरे त्यांना कुठे सांगताय
त्यांना सांगते जा ना जरासा.
बरोबर आहे दादा, बरोबर आहे. त्यांना कुठं सांगतोय दादा आता खातील हातमीत घालून.
मग? चला चाललो दुकानात. इकडे तुला काम देतो इकडे.
काय काम?
त्या गाडीवर कपडे आहेत ना, तू पण आहे का? ये इकडे इकडे लवकर ये, लवकर ये.
नको नको.
हे बघ.
तुका मी तुका
टांग कुठे टांगायचं तिकडे. ये बापूची चड्डी डोक्यावर टांग, तुझ्या टांग आता.
डोके टांगू.
चला
डोके.
जा. हा ठेव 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 त्याच्यावर ठेव. चला चला तर काहीच पोहोचलो आपले केक विजार्ड मध्ये. नाही इथं बसलेली आपली आई. आपला केतन शेट गायब झाला वाटतं. कुठे गेला?
केतन गेले बाहेर.
बाहेर गेले. त्याला मी केक बनवायला सांगलेला.
कोणता?
यो बघा असा मस्त केक आहे. त्यावर पापलेट दाखवले आणि चिंबोरी दाखवली. ये साईडला सुरम मस्त. आणि आपली आई बसलेली हातान काही घेतली कुपा घेतली.
Something
Something is wrong. चला या हॅलो घरा ये जे चल चला.
बाबा हे दोन आणलं की
पाच जण आहो, पाच जण घालायचे टोप्या. घालणार बिलणार नाही, लय मारीन.
कोणाला पैसे संपवायचे रे टोप्या बिप्या आणायच्या.
तर कपडा इथं काय घेऊन आले?
म्हणजे घालायचे नाही ग
दोन मिनिटाचा काम ना फेकून द्यायचा.
मग असो ना, तीच हाऊस.
वर्ष लागतं माहिती आहे का? दोन मिनिटासाठी वर्षभर थांबा लागतं.
हा दोन मिनिटं वर्ष लागता.
वरचेवर थांबायला लागतं.
ती बघ कशी निघली.
मग चला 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 लवकर लवकर या.
ती तिकडे बघ चला.
चल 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 बाबू आतमध्ये.
चला चला आताच केक कापून घेऊ.
काहीच बघा आमच्या सोन्याला पण टोपी घालायची आहे. सोन्या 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 बघ सोडला त्याला. त्याला बोलतो आज पण बर्थडे करता. चला अरे बसतो कुठे पहिले फोटो काढ. त्याच्या चड्डी घेतो. या बाबू कसा झाला बघ तिकडे बस तिथं बस. केक बघा किती भारी बनवले, मस्त बनवले, लय भारी केक आहे. ही बघा सुरम, ही सुरम, हे फोटो आहे, ह्यो फोटो आहे, ह्यो पण फोटो आहे. आणि हे त्यांनी हाताने बनवलेलं.
हे हे चिंबोर ना.
हा चिंबोरी आहे, चिंबोरी मस्त पापलेट बनवली. अजून एक घेणार रे यावाला काढ ना. ही काय मच्छीवाली दाखवायचं नाही ते जे.
आई येते आई.
यो बघा यो एक केक आहे, यो पण आता खोलू.
कसला खतरनाक आहे.
यो बघा यो एक केक आहे. चला या यो पण खोल खोल याला काढ.
हे जेली लागली यार इथे.
जातून खो खाला खोलला ना.
हम्म ते तिकडून हालता हालता तो हल्ला ना रे गाडीवर म्हणून. अरे बाबा बाबा सोन्या सोन्या ए सोन्या सोन्या बघ कसा दिसता आमचा. अरे बाबा बाबा चला जायचं का?
ये तू ये तर काय लांब लांब का थांबले? ये बाबा इथे, तुझीच गरज आहे इथे.
हा लांब लांब कर राहणार इथं.
इथे
ये इकडं राहा तू, इकडे ये तू, इकडे ये. त्या यो हा हा अरे मग इकडं राहा ना उभा, असा इकडं उडो.
मी असा उडतो ना मग इथं उडाल ना.
हा असा अरे अरे तू या इटला ये, तू या इटला ये.
ही आई आईच्या तोंडून आई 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 बाहेर चालले.
इकडं उडू दे, इकडं उडू दे.
दोन्ही कापा एक साथ. चला बोला.
ए, या की.
अरे ते हा ते ओढाच, ते ओढाच.
आई दोन दोन चाकू घे आता. हे पटकन
अरे आता नको ओढू, ओढशील.
मग
पटकन फुटला.
हा पटापट फुटा.
ना बाबा, मी ना पडणार.
हे बघ असा असा ओढ ना घेच ना डायरेक्ट.
हा खाली घेच.
ना बाबा, मग
अरे पटापट फोडायचं ते हे हातान.
दे मी फोडतो पटापट.
चला त्या तिथं ठेव, मग बंटीला देते.
घे.
थांब रे बाबू.
मी एक फोडीन.
हा एक फोड.
आवाज येतो का जोरात? लागणार नाही ना?
हा नाही चल, ए तिकडं नाही, इकडे इकडे. हा ये साईडला. चला happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you.
ए मा डो डोळे मा. happy birthday to you.
अरे कानाचा आवाज गेला.
पळाली
लय बेकार आवाज आला.
ए, सोनिया पलाला.
पळाली
अरे आवाज, अरे आवाज, अरे
माझी लागला
हॅपी बर्थडे.
बाबू तुझे लागला. तुम्ही बरोबर बघ कसा लागला. अरे का, अरे माझी कानाचा आवाज दिले.
हे कसला लागला हिला?
त्याचा.
हे असं कसं लागलं? मला काहीच नाही आलं.
हे बघ, माझं लागला. नाही नाही होत ती कामं करायला सगळी मला.
<laughs>
म्याव गेली पळून.
आई माझी लागला.
पंखा बंद करू.
आताच खात
हा
लय भारी, लय भारी लागतं रे केक.
नाही.
जे जे लवकर.
या लवकर.
घे लवकर बाबू.
केक बघा मस्त आहे.
हे बघ, बॉडीला खराब केला.
घे रे, खा लवकर.
नको
आवडा का डोळं
घे ना, खा ना रे बाबा.
चुप बसा.
या की शिपकोली क भजे बोल, पापलेट सुरमई क भजे तुला.
बाबू, तुला काय पाहिजे?
मी
अरे यो दे, यो जबरदस्त.
काय?
नाही, कुठलाही ला, कुठला बी दे, दोन्ही भारीच आहेत.
तो का तो खा
अय्या,
तो स्वतः खात,
खा खा बाबू.
हा का का
तो का करीन माहितीये का?
तो वापस लावत.
<laughs>
तो का करीन माहितीये का?
त्याला युवा पैसे
अरे तू असती मावरा कपतस बघ ना.
हा.
चिंबोरी हे ठेव.
मी खाईन ना,
<laughs>
या एक
चिंबोरी खाई.
अरे चिंबोरी ती खातान द्या, काढ ना तो.
मी खाईन.
काढा रे बाबा केक तो.
घे.
असं नको ना आई, असं का काढला?
<laughs>
आई बघ मच्छी घे बाबू. बाव बाव ये बाव.
बाव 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 बाव
चिल्लर.
नको का याला करा वाटला वाटत. हे बाव आहे, ये बाव.
बाव आहे हा, तल्लेला बाव आहे.
घे बाव.
नको या.
यो भाव कुठला?
अरे बाव नाही तो, कागद तो काशी.
ए खा किती पाहिजे तेवढं.
हा सगळा दोघींना दे. चला आता मस्त सेलिब्रेट करून झालेला. तर आपला एक साईडला बंटी आपला झाड उमरत ते सेलिब्रेट करून झालेला.
ए घे, यो उचल पटकन, उचल ना, बाहेर जा खायला. हा
तर आता मस्त जेवून जिता ना जाऊन मस्त झोपता. ना आजचा व्हिडिओ इथंच थांबवता.
हे बघ बाबा.
जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.